नमस्कार मैत्रिणींना, आज आपल्याला कोबी बघा असा हिरवागार जो कोबी असतो तर त्या कोबीची भाजी बनवायची आहे. अगदी चविष्ट आणि टेस्टी भाजी अशी आपल्याला बनवायची आहे. तर अशा पद्धतीने हा कोबी असा बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. तर आम्ही हा आता पावशीच्या वापराने पावशीने चिरून घेत आहोत. तर तुम्हाला चाकूने चिरता येत, पण अशा बारीक बारीक अशा लांब लांब असा हा बारीक कोबी चिरून घ्यायचा आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी भाजी सांगणार आहे. तर आपण इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तर आता आपण कढईतलं तेल चांगलं गरम होऊ देणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण जिरं टाकणार आहोत. सगळ्यात आधी आपण मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यात जिरं टाकणार आहोत. तर आता आपण इथे जिरं टाकलेलं आहे. तर एका बाजूला आपण कोबी अशी छान अशी पाणी घेतलेलं आहे आणि मोकळ्या पाण्यात ती अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पाणी निथरून आणि ते कढईत आपण जिरं मोहरीची आणि तेल त्याची फोडणी केलेली होती आणि त्या फोडणीमध्ये आता आपण ही कोबी जी आहे ती परतून घेणार आहोत आणि त्याच्यात शिजवून घेणार आहोत. तेलामध्ये आपण तेल जे फोडणी दिलेली होती त्याच्यात आपण ही आता शिजवून घेणार आहोत आणि छान अशी टेस्टी लागते. अशा पद्धतीने कोबी केली की खूप चविष्ट लागते आणि न आवडणारा सुद्धा ही अशा पद्धतीची कोबीची भाजी खाऊ शकतो. तर अशी आता आपण इथे परतून घेणार आहोत, थोडीशी बघा शिजवून घेणार आहोत. थोडीशी वाफ येईस्तोपर्यंत तिला आपण थोडीशी असं जोपर्यंत शिजत नाही हाताने जो दाबून पाहणार आहोत. तर इथे तेलामध्ये आपण ही शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही तोपर्यंत माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर अशा पद्धतीने बघा इथे वाफवून झालेली आहे आणि तिला थोडंसं पाणी सुटतं. जोपर्यंत ते पाणी सुटतं आणि ती शिजत नाही त्या पाण्यातच जे आपण नितळून आणि तेलात टाकलेलं आहे तोपर्यंत तिला असं शिजवून घेणार आहोत. आणि छान अशी बघा अशा बोटाच्या साहाय्याने अशी वाफवून घेतलेली आहे आणि ती शिजली की त्याच्यात आता आपण इथे हळद टाकलेली आहे. हे बघा हळद टाकलेली आहे, 1 चमचा हळद टाकलेली आहे आणि छान आता ती हळदसुद्धा आपण परतून घेणार आहोत. आणि इथे लाल तिखट टाकलेलं आहे. आपण तेल आधी टाकलेलं होतं आणि त्याच्यावरूनच आपण हळद आणि लाल तिखट टाकून घेणार आहोत. कोबी जी आहे ती 80% कोबी शिजलेली आहे. तर आता कोबीची आपण जी तेलामध्ये परतून घेतलेली होती पहिल्यांदा फोडणी देऊन आणि आता आता आपण त्याच्यात तिखट मीठ टाकलेलं आहे. अगदी छान अशी चविष्ट लागणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीची ही कोबीची भाजी आहे, झटपट होणारी आहे आणि खायला खूप छान लागणार आहे. बारीक चिरल्यामुळे ती पटकन शिजते आणि पाण्याचा वापर केलेला नाही आहे आपण. त्याचं जे पाणी हे होतं, आपण तेल पाण्यामध्ये ती शिजवून घेतलेली आहे. बघा, अशा पद्धतीने आपण इथे ही कोबीची भाजी छान अशी आपण तिखट नंतर टाकलेलं आहे आणि तिच्यातलं पूर्ण पाणी आणि तिथे तेल सुटणार आहे तिला आता. आणि आपण ही फक्त लाल तिखटाची केलेली आहे, आपण त्याच्यात काहीच टाकलेलं नाही आहे. सिंपल भाजी केलेली आहे कोबीची. तिखट मीठ चवीपुरतं आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तसे केलेले आहे. आता कोथिंबीर टाकलेली आहे वरून आपण आणि छान अशी ही कोबीची भाजी. त्याच्यानंतर आपण थोडंसं शेंगदाण्याचा कूट केलेला आहे आणि तो शेंगदाण्याचा कूट त्याच्यावरून टाकून घेणार आहोत. 2 ते 3 चमचे आपण याच्यावरून कोबीच्या भाजीवरून शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. आणि छान अशी ही परतून घेत आहोत परत एकदा. बघा, अशा पद्धतीने जर भाजी केली तर खूप सुंदर लागते आणि चविष्ट लागते. आपण जास्त त्याचा काही वापर केलेला नाही आहे. तिखट मीठ आणि थोडेसे शेंगदाणे आणि तेल. तर अशा पद्धतीने ही आपण जी कोबीची भाजी आहे ती अगदी छान अशी टेस्टी ही भाजी केलेली आहे, कमी साहित्यामध्ये वापरून आणि छान अशी लागणार आहे आपली ही कोबीची भाजी. तुम्हाला आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.